radha Patil ने उघडले बिग बॉसच्या घरातील सिक्रेट, जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. radha Patil mumbaikar ही बिग बॉसच्या घरात कंटेस्टंट बनून गेली होती, परंतु तिला गेम समजल्या नसल्यामुळे तब्बल दोन आठवड्यात ती बिग बॉसच्या घराबाहेर पडली. बिग बॉसच्या घरात राधा पाटीलचे अनुश्री माने, विशाल, रुचिता आणि रोशन भजनकर हे खूप जवळचे मित्र झाले होते. बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यावर राधा पाटीलने बिग बॉसच्या घरातील काही सिक्रेट उघडले आहेत. राधा पाटीलला विचारण्यात आले की ट्रॉफीच्या रेसमध्ये टॉप फाईव्ह कोण असतील, तर तिचं उत्तर होतं करण असेल टॉप फाईव्हमध्ये. राधा पाटीलने तिच्या प्रियकरबद्दल मोठा खुलासा केला आहे. तिच्या म्हणण्याप्रमाणे ती तिच्या पास्टबद्दल बोलत होती, परंतु बिग बॉसने मेन मेन मुद्दे बाहेर दाखवले नाही. राधा पाटीलने सांगितले, भाऊच्या धक्क्यावर मी बोलली होती की मला नाही राहायचं आहे घरामध्ये, मला घरी जायचं आहे. या शब्दावर बिग बॉसने ॲक्शन घेऊन मला घराबाहेर काढले. राधा पाटीलने बार डान्स आणि लावणीच्या मुद्द्यावर देखील खुलासा केला आहे. radha Patil बोलली, दीपालीने जे बार डान्सरबद्दल बोलली होती मी ते ऐकलं नाही. लावणीबद्दल मी नक्की ऐकलंय. मी तन्वीला सांगितलं की नेक्स्ट टाइम ती काही बोलली तर मी ऐकणार नाही. इंटरव्ह्यू दरम्यान radha Patil बोलली की दीपालीबद्दल आम्हाला खूप माहीत आहे, जे लोकांना सुद्धा माहीत नाही आहे, तर मी पण ते काढू शकते. दीपाली आणि माझं घरात पटलंच नव्हतं. मी तिला आईचा दर्जा दिला होता, तरीही ती माझ्याबद्दल आणि लावणीबद्दल अशी बोलली. तुम्हाला काय वाटतं, दीपालीचं बोलणं चूक होतं की बरोबर? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.